नमस्कार, my favourite किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पास्ता. पास्ता बनवण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपल्याला दीड ग्लास पाणी गरम करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करत आहोत. उकडी आल्यावर आपल्याला पास्ता ॲड करायचा आहे. एक वाटी पास्ता आपण ॲड केलेला आहे. एक चमचा तेल ॲड करायचं आहे, म्हणजे पास्ता चिकटणार नाही. पाच मिनिट छान उकडून घ्यायचं आहे. पाच मिनिट आपण पास्ता उकडून घेतलेला आहे. आता आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण पास्त्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. जिरेसुद्धा फुलू द्यायचे आहे छान. त्यानंतर आपण थोडे शेंगदाणे ॲड करूया आणि चार हिरव्या मिरच्या बारीक करून परतवून घ्यायच्या आहे. आपल्या आवडीनुसार आपण भाज्या ॲड करूया. अर्ध वाटी हिरवे ताजे वाटाणे आपण ॲड केलेले आहे आणि अर्ध वाटी गाजराचे बारीक काप आपण त्यामध्ये ॲड करत आहोत. तर हिरवे वाटाणे, गाजर व्यवस्थित तेलामध्ये दोन ते तीन मिनिट परतवून घेणार आहोत. भाज्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला भाज्या परतवून घ्यायच्या आहे. आपल्या आवडीनुसार आपण आणखी काही भाज्या ॲड करू शकता. आता आपल्याला अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकडलेला पास्ता आपल्याला ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपला पास्ता अतिशय छान दिसत आहे. आपण तीन ते चार मिनिट अशा प्रकारे परतवून घेणार आहोत. आपल्याला पास्ता तयार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अतिशय झटपट तयार होतो. जास्तीत जास्त आपण सात ते आठ मिनिटात हा पास्ता तयार करू शकतो.
आपल्या आवडीनुसार आपण मुलांना पास्त्यामध्ये भाज्यासुद्धा देऊ शकतो. तर आपला पास्ता तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपण पास्ता सर्व करण्यासाठी आपला तयार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नाश्ता प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय छान दिसत आहे हा नाश्ता. लहान मुलांना आणि सोबतच मोठ्यांनासुद्धा आवडेल असा हा नाश्ता आहे. आपण नक्की करून बघा. आता आपण त्यामध्ये पास्ता मसाला ॲड करत आहोत. आपला पास्ता अतिशय छान झालेला आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.